स्वागत आहे आपले bhajifatakarecipevanitaमध्ये. आज होता रविवार, त्यामुळे मुलांचं चाललं आज खायची आहे दाळबट्टी. तर आपण दाळबट्टी करणार आहे आणि तीही अगदी 10च मिनिटामध्ये केली मी, ते पण कुकरमध्ये उकडली आहे, आपण इडलीच्या भांड्यामध्ये ती केली आहे, त्यामुळे आपल्याला कमीत कमी वेळ लागणार आहे दाळबट्टी करण्यासाठी. तर आता दाळबट्टी बघूया. त्यासाठी आपण घेतलं आहे 3 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटीला कमी इतका रवा घ्यायचा आहे. त्यानंतर ओवा घालायचा, हातावरती थोडासा क्रश करून घ्यायचा, म्हणजे आपल्या बट्टीला स्वाद अगदी छान येतो. हळद टाकायची थोडीशी, चवीनुसार मीठ, खाता सोडा वापरायचा आहे इथं. आणि कडकडीत असं आपल्याला 2 चमचे इतकं तेल किंवा तूप गरम करून टाकायचं आहे, मोहन करायचं तेलाचं तुपाचं, मी ते दाखवायचं राहिलं आहे व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपल्याला कणिक असं घट्ट मळून घ्यायचं आहे. बघू शकता कणिक येथे आपलं मळून झालं आहे. आता त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आपल्याला. इडलीच्या भांड्यामध्ये आपण वाफवणार आहे. मोजून फक्त 10च मिनिटामध्ये हे गोळे तयार झाले आहे वाफून. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. तर सर्व गोळे तयार करून घेतले आहे. इडलीच्या भांड्यामध्ये खाली पाणी टाकायचं, 1 तांब्या इतकं पाणी टाकायचं आणि अशा पद्धतीने पहिला थर हा द्यायचा आहे. आता वरून पण वरती ठेवून द्यायचे 4 गोळे असे परत, म्हणजे आपले सर्वच गोळे उकडून निघणार आहे. ह्या गोळ्यांना तेल लावलं तरी पण चालतं वरनं. आणि आता झाकण लावून घ्यायचं. गॅस चालू करून 10 मिनिटासाठी वाफून घ्यायचे. अधूनमधून चेक करत राहायचं आहे. एकीकडे कुकर झाला आहे डाळीचं, डाळीला फोडणी देऊन घेऊ. अगदी चिकन अशी डाळ शिजली आहे.
आणि आता थोडंसं अर्धा ग्लास इतकं पाणी घालायचं. डायरेक्ट अशी डाळ ओतायची नाही, म्हणजे आपल्या वरणाला अगदी तरी खूप अशी छान येते. उकळी येऊ द्यायची आणि एकीकडे आपले बट्टी ही वाफून झाली आहे. तर आता काढून घेऊ थंड होण्यासाठी कुकरमधून. मसाल्याला पण उकळी आली आहे आता. आता डाळ ओतून द्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. एकीकडे डाळ तयार झाली आणि एकीकडे बट्टी पण थंड झाली आहे आपली. काढून घेतली आहे सर्व गोळे इडलीच्या भांड्यामधून. आणि आता आपण कट करून घ्यायचं, त्याला गोल कापून घ्यायचे. आता एक एक करून गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे कढईमध्ये आणि तेल गरम झाल्यानंतर एक एक करून आपल्याला बट्टी सोडून घ्यायची. सर्व बट्ट्या कापून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने पण आपण कट करू शकता.
लालसर अशी बट्टी होऊ द्यायची आहे, लाल रंग येऊ देईपर्यंत तळायची. आता काढून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व बट्ट्या आपण अशाच एक एक करून तळून घ्यायच्या. बघू शकता खुसखुशीत अशी झाली आहे बट्टी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डाळबट्टीचा व्हिडिओ आपला पहिला पण आहे, पण त्यामध्ये आपण जी बट्टी आहे ती कुकरमध्ये न उकडता पातेल्यामध्ये पाण्यामध्ये उकडली होती. आता ही आपण इडलीच्या भांड्यामध्ये अगदी फक्त 10च मिनिटात तयार केल्या आहे. अगदी सोपी पद्धत सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ जरूर पहा. तर आपल्या डाळबट्ट्या पूर्ण तळून झाल्या आहे. बघू शकता डाळबट्टीसोबत आपल्याला लिंबू, कांदा घ्यायचा आहे, त्यानंतर तूप घ्यायचं मस्त आणि डाळबट्टी खायला घ्यायची आहे. तर खूप अशी छान डाळबट्टी झाली आहे. तुम्ही पण ही रेसिपी अगदी सोपी आहे, त्यामुळे घरात एकदा करूनच पहा अवश्य, नक्कीच आवडेल तुम्हाला. वेळ पण काय जास्त लागत नाही. भेटू.